आदरणीय प्राचार्या देशपांडे मॅडम, या कॉलेजमध्ये 99 ते 2000 या सालामध्ये आपण सगळे शिकलेले. B.Ed कॉलेजचं त्या काळातलं एक वर्ष आपण इथे अतिशय आनंदाने आणि उत्साहाने घालवलं. ती सगळी बॅच आज इथे एकत्र आलेली आहे आणि हा सोहळा असा संपन्न होत असताना इनामदार सर, आम्ही माजी विद्यार्थी मंडळ या ठिकाणी चालवतो, त्यांच्याकडून एक साधारण निमंत्रण आलं की असा आज कार्यक्रम होणार आहे आणि जरा सदिच्छा भेट शुभेच्छा देण्यासाठी आपण उपस्थित राहूया. खूप आनंद वाटला. कार्यक्रमाचं नियोजन इतकं अप्रतिम आपण सर्वांनी केलेलं आहात, ते बघून खूप आनंद वाटला की एक शिक्षण क्षेत्रामध्ये आपण जरी आज कार्यरत नसलात सगळे, तरी तो जो वसा घेतला होता 25 वर्षापूर्वी, इथलं जे काही शिक्षण घेतलं होतं, तर ते अजूनही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जिवंतपणे जगताय असं या सगळ्या नियोजनावरून वाटतंय. खूप जान आणलीत म्हणतो ना कार्यक्रमाला, तशी आणली. निवेदक थोडं अधिकच बोलल्यामुळे ते म्हणतायत की जरा कमी वगैरे तुमचं निवेदन ठेवा असं म्हणाले, पण खरंच खूप छान निवेदन करतायत ते. आपल्याला वेळ कमी असल्यामुळे त्यांना आपण कमी बोलायला सांगतोय, परंतु त्यांचं निवेदन खूप छान आहे आणि सगळ्यांना त्यांनी एका माळेत सूत्रामध्ये असं गोवलेलं आहे आणि व्यक्तिशः प्रत्येकाच्या नावानिशी ते त्यांना ओळखतात माने सर, तर त्यांना मी धन्यवाद देतो. निवेदन खूप छान केलं आपण. इंदुलकर सरांनी आपलं जे प्रास्ताविक वाचलं ते प्रास्ताविकसुद्धा अत्यंत प्रगल्भ अशा भाषा शैलीमध्ये त्यांनी इथे ते मांडलेलं होतं. म्हणजे इथल्या सगळ्या ज्या नोंदी आहेत या निमित्ताने घेणाऱ्या, आजही आम्हाला असं वाटतं की अजूनही आपण काहीतरी शिकलं पाहिजे, कारण आम्ही या कॉलेजचे विद्यार्थी आहोत. मगाशीच मी म्हटलं की 44 वर्षापूर्वी मी कॉलेजमध्ये होतो, फक्त मी इथे नव्हतो. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकलात तिथेच पुन्हा या वास्तूमध्ये आलेले आहात. काही बदल झाले, काही नव्या गोष्टी आल्या आहेत, काही जुन्या आपण इथल्या त्या काळात पाहिलेल्या आज आपल्याला इथे उपलब्ध नाहीत. असे छोटे मोठे बदल इथे जरूर झाले. तर माझी जर जी वास्तू होती, मी जिथे शिकलो, ती पूर्णपणे नामशेष झाली. स्टँडवर ते कॉलेज होतं माझं जुनं, खूप छान वास्तू होती आणि अत्यंत ज्ञानी असे प्राचार्य प्राध्यापक तिथे मला शिकवायला होते. वझे सरांची या निमित्ताने मला आठवण येते, बापट मॅडमची आठवण येते, निकाळजे सर तेव्हाही होते, जरा शेवट शेवट आलेले होते. पण जुन्या काळातले ती जशा वास्तू भव्य नसल्या तरी तिथे जी शिकवणारी अध्यापक मंडळी, प्राध्यापक मंडळी ती भव्य दिव्य होती. त्यांचं ज्ञान जे त्या काळातलं होतं ते खूपच कौतुकास्पद असं की तो आम्हाला तेव्हा जे मिळवलेलं आहे ते आज पुरून उरलं, इतका साठा आमच्याकडे त्या काळातला आहे. आणि म्हणून या कॉलेजचं नातं 44 वर्ष मी टिकून आहे. आजही आम्ही इथे मॅडमचा निरोप आला, मगाशीच मॅडम म्हणाले की अजून तुम्हाला निमंत्रण आहे पण अजून आला नाहीत. तर असे एक प्रेमाचा, मायेचा, आपुलकीचा अशा प्रकारचा झरा आजही तो स्रोत या कॉलेजमध्ये वाहतोय असं मला वाटतं. ती वास्तू आता मॉलमध्ये रूपांतरित झाली. म्हणजे आम्हाला ते पाहिलं की दुःख वाटतं. तिथे आपला एक हॉल आहे आणि तिथे एका दुसऱ्या इन्स्टिट्यूटने थोडासा आपला ताबा घेतला असला तरी इनामदार सर, मी आणि आमचे काही सहकारी, त्याचबरोबर प्राचार्य मॅडम यांनी, देशपांडे मॅडम यांनी आम्ही सातत्याने तिथे संपर्क ठेवून त्या वास्तूतला आपलासुद्धा थोडासा जो काही वाटा आहे तो जिवंत ठेवण्याचं काम केलं आहे. आज तुम्ही जसं या परिसराला भेट देणार आहात, कारण मी नियोजनात वाचलं की तुम्ही या परिसराला भेट देणार आहात, तसं तोही परिसर आमचाच भाग आहे, तो त्यालाही जर जमलं तर भेट द्या आणि कळू दे की या वास्तूशी आपलंही काही नातं आहे. आणि आपला जर असा एक संघटित दबदबा असेल तर जसं इथे थोडं थोडं अतिक्रमण व्हायला लागलं या वास्तूमध्ये, सरकारच्या नजरेत पूर्वीच्या काळामध्ये अशा प्रकारचं कोणी पाहत नव्हतं वाकड्या नजरेने, परंतु अलीकडच्या काळामध्ये व्यापारी वृत्ती आलेली आहे लोकांमध्ये, राजकीय लोकांमध्ये, आणि त्यामुळे आमचा हा भाग 11 एकरचा भाग हळूहळू दुसऱ्यांच्या नजरेत भरल्यामुळे आमचंही शिक्षणाचं जे माहेरघर आहे ते कोणीतरी बळकावण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण संघटित होऊन एकत्र राहून वारंवार इथे एकत्र राहा. कुठेतरी आपल्या सभा घेण्यापेक्षा आपल्याच कॉलेजमध्ये जर आपण वारंवार इथे एकत्र येत राहिलात तर कळेल की हे सगळे शिक्षक एकत्र आहेत, संघटित आहेत आणि यांच्या कुठल्याही गोष्टी वास्तूमध्ये काही अतिक्रमण आपण करूया नको. तर जसं 44 वर्षाचा हा माझा प्रवास आहे, तसा माझा नोकरीचा प्रवास मी 72 साली मी जॉबला लागलो शिक्षक म्हणून आणि मी 2011ला रिटायर झालो. तर हाही प्रवास म्हणजे तो 13-14 वर्ष आता माझ्या नोकरी संपवून मला 13 वर्ष झालेली आहेत. पण तरीही आज मला असं वाटतं की आपण शिकत राहिलं पाहिजे, कारण इथले संस्कार घेऊन आम्ही सगळेजण शिकतोय. आणि म्हणून या प्रवासातले तुम्ही आणि आम्ही तुम्ही खूपच लवकर निर्णय घेतलात आणि सगळे एकत्र येत आहात, तर अशी येत राहा एकत्र. भेटणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण एकत्र आल्यानंतर काय खाल्लं प्यायलो, किती खर्च झाला याच्यापेक्षा आपले जे जीवाभावाचे जुने अनुभव आहेत ते सांगणं महत्त्वाचं आहे.